Hello everyone, welcome to one more new vlog. आम्ही चाललो आहे हळदी कुंकवाला आता. आजचा लास्ट डे आहे, याच्यानंतर गॅप आहे वाटते मध्ये आणि नंतर एकदा आहे. तर आज भरपूरशा ठिकाणी आम्हाला हळदी कुंकू इकडेच आहे आमची, म्हणजे जिथे मी आधी राहायची तर तिकडच्या कॉलनीमध्ये आहे हळदी कुंकू. सो चला.
म्हटलं आणा गजराचं नाही तर इच्छे फुलं काहीच नाही राहिले. बस लय लागते बाई, तयारी खराब करा का
<laughs>
म्हणून तर म्हटलं तयारी दिसली पाहिजे ना. दिसते. घ्या अजून. आ?
गोड आवडत नाही का?
मला आवडते.
नाही, दुपारी घे बस.
दुपारी चालेल.
गणपती खाते मोदक, श्री श्रीकृष्ण खाते दही आणि धनराज रावांचे नाव घेते महागाई.
हा. हा.
महाग झाली लई.
बाबरा तरी म्हणता येतच नाही.
चंदनाच्या पाटाला चांदीचे ठसे, ज्ञानेश्वरराव हसे, दुर्जनाचं चंदन सोने घासे.
सूटकेस में सूटकेस, सूटकेस में आईना,
मायाच्याने.
हम्म.
तुषार राव का कहना कि दीक्षा तुम हमेशा फैशन में रहना.
अरे बापरे.
अरे वा, मस्त.
हो, हो का?
बाबर पोरी नाही आठवते की नाही? मस्त, आपल्याला नाही येत बिचाऱ्या. काय सुटकेस नाही. मोदक, कृष्ण खातो दही, ज्ञानेश्वरांचं नाव घेतो, महागाई झाली लई.
इकडे बघा. लई आला काय? इतका वेळ नका लावू ना.
चंदन हातातील पाणी ताजे ताजे, किशोरराव माझ्या मनाचे राजे.
माझ्यातील पाणी ताजे ताजे, ईश्वरराव माझ्या
लिहायचं आहे खूप काही, पेनातही आहे शाई.
ए ए ईशान, क्या है?
मनाचे राजे.
पवनरावांचं नाव घेते प्रेम तेंडुलकर.
पानी चाहिए?
संसार आहे दोघांचा, दोघांनी तो सावरायचा. जर दीक्षाने पसारा केला तर तुषारने तो आवरायचा.
हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी, ज्ञानेश्वराचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
हिरवा चुडा हिरवी साडी, रंग हिरवा सौभाग्याचा, तुषाररावांचे नाव घेते संसार सर्वांचा, मान राखून सर्वांचा.
हो रे, मस्त सांगितलं मा नाताचं नाव आहे.
आता आम्ही आलो आमच्या फ्लॅटमधनं, तिथे खालच्या काकूंकडे होतं हळदी कुंकू आणि आता परत तुषार मला सोडून देत आहे आणि ते चालले परत बाहेर. ते फिरस्तीवरच असतात है ना.
कारण आम्ही फुरसती नाही आहे म्हणून आम्हाला फिरस्तीवर राहावं लागते, कामं करावं लागते.
माझ्या घरून आलो आम्ही फ्लॅटमधनं इकडे डायरेक्ट ह्या प्रीतीताईकडे, यांच्याकडे होतं हळदी कुंकू आता. सो इथलं पण झालेलं आहे आता. आता आणखीन एका ठिकाणी आहे, तर आता आम्ही तिथे जातो. ते फोटो सेशन सुरू आहे त्यांचं. मस्त चिकन आहे, खीर आणि चपाती आणि सॅलड वगैरे आम्ही काही आता केलं नाही, कारण खूप लेट जेवण करतोय आम्ही. किती वाजले? साडे अकरा वाजत आहेत आता. चौदा तळे पवित्र झाले बाबासाहेबांच्या स्पर्शाने, तुषाररावांचे नाव घेते पत्नी या नात्याने.
छान.
महादेवाच्या पिंडीवर फुलं फुलं टाकते वाकून, अरविंद रावाचं नाव घेते तुमच्या मागं.
तरी म्हणता काय सांगू?
गुलाबाच्या झाडाला फुल दिसते ताजे, विशालरावांचे नाव घेते सौभाग्य माझे.
पा बरं प- एकच
छान.
दोन सिंकले त्यात मोती, किशोरराव माझे जीवन.
छान छान.
हा, लग्नात भेटलो होतो. हो मग तेवढंच पाठवतो.
काढा.
आलं का घेतलं बरं.
तुम्ही सांगा पहिले.
तुम्हाला
झाला आता. हो, सांगा.
पहिले तुम्ही सांगा, मग मी सांगतो.
हा, ठीक आहे ना, मी तर सांगतो ना.
ते तुम तुमच्या इकडे आल्यावर सांगायचं ना पहिले.
हो, असं. मग तुम्ही सांगता ना.
हा, सांगतो ना.
आकाशात उडतो पक्षाचा हवा, महेंद्राचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा.
वा वा.
मग सांगा तुम्ही आता.
असं आहे का?
हो, आता एक कोणालाच नाही सांगलं तुम्ही?
म- माझे ऐकलं नाही का तुम्ही?
नाही. नाही ऐकलं कोणीच नाही.
ऐकलं ना.
Bye bye, take care, spread happiness and love.